नमस्कार. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता ज्यावेळी इंद्राताई देवघरामध्ये येतात त्यावेळी इंद्राताईंना धक्काच बसतो, कारण महाशिवरात्रीच्या शुभ मुहूर्तावर आता सई आपल्या घरी यावी यासाठी मुक्ताने जे व्रत करण्याचं ठरवलेलं असतं ते व्रत करण्यासाठी मुक्ताने नंदी महाराजांची मूर्ती घरामध्ये आणलेली असते. परंतु आता इंद्राताई पाहतात त्यावेळी नंदी महाराजांची मूर्ती त्या ठिकाणी नसते आणि म्हणूनच इंद्राताई विचार करत म्हणतात की नंदी महाराजांची मूर्ती कुठे गेली असावी आणि म्हणूनच त्या मुक्ताला आवाज देतात आणि मुक्ताला विचारतात, मुक्ता अगं नंदी महाराजांची मूर्ती कुठे आहे? तर मुक्ता म्हणू लागते, इथेच तर होती आणि पूजेचं साहित्यही इथेच होतं. तर आता इंद्राताई म्हणतात, परंतु आता ती इथे नाही आहे, नक्की कुठे गेली असावी? देवा, जर नंदी महाराजांची मूर्तीच इथे नसेल तर पूजा कशी होणार आहे? कोणाला काहीच कळत नसतं. आता मुक्ता ही मूर्ती नक्की कोणी नेली आहे याचा शोध कशा प्रकारे घेईल आणि या सगळ्यामागे खरंच सावनी असेल का? असेल तर मुक्ता तिला कशा प्रकारे धडा शिकवेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.